शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हे लाख मोलाचे अपडेट की सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आता सोयाबीनच्या ऐवजी यावर्षी खरीप हंगामात मक्याला देत आहे सर्वात जास्त पसंती. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी यंदाच्या वर्षी मक्याला देत आहे सर्वात जास्त पसंती. मग सामान्य शेतकरी मित्र मक्याला सर्वात जास्त पसंती सोयाबीनच्या ऐवजी का देत आहेत, याच्या मागची कारणे कोणती व याचा भविष्यात सोयाबीनवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की यंदाच्या वर्षी सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी मक्याला देत आहेत सर्वात जास्त पसंती. पण यंदाच्या वर्षी सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र मक्याला सर्वात जास्त पसंती सोयाबीनच्या ऐवजी का देत आहेत, याच्या मागची कारणे कोणती व याचा भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मागच्या 4 ते 5 वर्षाचा विचार केला तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव घसरतोय व दुसरीकडे सातत्यानं सोयाबीनचा उत्पादन खर्च हा वाढतोय आणि म्हणूनच सामान्य शेतकरी मित्रांना 2020-21 मध्ये सोयाबीनचं उत्पादन घेऊन जेवढा नफा होत होता तेवढा नफा तर सोडूनच द्या, पण त्याच्या 10% सुद्धा नफा होत नाही. कुठे कुठे तर नफा सोडूनच द्या, नुकसान सुद्धा व्हायला लागले, म्हणजे उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. मग मागच्या 5 वर्षाचा विचार केला तर 2021च्या दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव 5750, 2022 दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव 5250, 2023 दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव 4750 आणि 2024 दिवाळीनंतरचा सोयाबीनचा बाजारभाव बघितला तर या ठिकाणी हा बाजारभाव होता 4150च्या आसपास. म्हणजे सातत्यानं दरवर्षी कमीत कमी 500 रुपयांनी सोयाबीनचा दर हा कमी होताना दिसलाय. दुसरीकडे आपण जर या ठिकाणी मजुरीचं बघितलं तर जी सोयाबीन कापणी ही 2021ला प्रति बॅग 2800 ते 3000 होती, ती 2024च्या हंगामामध्ये 4500 तर कुठे कुठे तर 5000पर्यंत पोहोचली. अशा परिस्थितीमध्ये सामान्य शेतकरी मित्राच्या उत्पादनात वाढ काहीही झालेली नाही, पण या उलट त्याचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढलाय. दुसरीकडे बाजारभाव सुद्धा घसरलाय. याच्यामुळे अडचणीत आलेला व मेटाकुटीस आलेला सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव याला एक सुंदर ऑप्शन म्हणून या ठिकाणी मक्याकडे जे आहे ते वाटचाल करत आहे. जर मागच्या 4 वर्षाचा विचार केला तर मक्याचा DDGS साठी म्हणजे मक्याचं काय केलं जात आहे, प्रोसेस केल्या जात आहे, त्यातून निघणारं इथेनॉल, पेट्रोल, डिझेल या असणाऱ्या क्रूड ऑइलमध्ये मिक्स केल्या जात आहे. याच्यामुळे मक्याची मागणी वाढली आणि जो उरलेला चोथा असतो ज्याला DDGS म्हणतात त्याचा वापर कुक्कुटपालनात केला जात आहे खाद्य म्हणून, आणि याच्यामुळे मक्याची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून ही मागणी जसजशी वाढली तसतसा मक्याचा जो बाजारभाव इथून 5 वर्षापूर्वी 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, तोच मका आजच्या कंडिशनला 2500 ते 3000च्या दरम्यान पोहोचलाय आणि मक्याचं एकरी होणारं उत्पादन सोयाबीनपेक्षा दुप्पट ते तिप्पट आहे. व त्याचबरोबर मक्याचं उत्पादन घेतल्यानंतर जो शिल्लक राहिलेला भाग आहे ज्याला आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेत मक्याचा कडबा म्हणतो, याचाही वापर या ठिकाणी आपल्या असणाऱ्या गुराढोरांसाठी वैरण म्हणून केला जात आहे, त्याचाही अतिरिक्त पैसा इथं उपलब्ध होत आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर सोयाबीन ऐवजी मक्याची शेती ही दुप्पट ते तिप्पट या ठिकाणी परवडण्याजोगी झाली असल्यामुळे यंदाच्या वर्षी सोयाबीनला फारकत देऊन सामान्य कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात मक्याला पसंती देत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनची लागवड भविष्यात कमी झाली व यामुळे उत्पादन घटलं तर यंदाच्या वर्षी दिवाळीनंतर सोयाबीनला 5000चा बाजारभाव जर मिळाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कोणत्या पिकाची लागवड खरीप हंगामात करणार आहात, सोयाबीन, कापूस, मका की इतर कोणत्या? आपण कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, मी आपली वाट पाहत आहे. व्हिडिओ आवडला असेल व हे विश्लेषण आवडले असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.